श्रीगोंदा शहरातील शारदा विद्या निकेतनच्या वतीनं सावित्रीबाई फुले बालवाडी, सुनंदाताई होनराव विद्यामंदिर, मुरलीधर अण्णा होनराव माध्यमिक विद्यालय, एन एच गुळवे ज्युनियर कॉलेजकडून विद्यार्थी गुणगौरव आनंद उत्सव कार्यक्रम सोमवार रोजी दुपारी शाळेच्या मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष दीपक होनराव होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नवनिर्वाचित आमदार विक्रम पाचपुते होते. पाचपुते यांच्या हस्ते नारळ फोडून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी बोलताना आमदार पाचपुते म्हणाले की स्वर्गीय मुरलीधर होनराव यांनी गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी मोठ्या तळमळीनं ही संस्था स्थापन केली. संस्थेसाठी माजी आमदार बबनराव पाचपुतेंनी शाळेसाठी मोठं सहकार्य केले. विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आमदार पाचपुते म्हणाले की शालेय जीवनातील गेलेली वेळ आणि संधी परत मिळत नाही. हे आनंदाचे क्षण वाया जाऊ देऊ नका, वेळेचं बंधन पाळा. यासाठी शाळेनं विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणं गरजेचं असल्याचं सांगितलं. यावेळी सर्वच शाखेतील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी विविध शालेय स्पर्धेमध्ये मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचा गुणगौरव पत्र देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यानंतर विद्यार्थी विद्यार्थिनींनी विविध वेशभूषा करत देशभक्तीपर गीतं, भारूड, नाटकं आणि नृत्य सादर केले. यावेळी शाळेतील सर्व स्टाफ आणि पालक वर्गानं कार्यक्रमासाठी मोठी मेहनत घेतल्याचं दिसून आलं. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.